नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय आपले यूट्यूब चॅनेलवर आपले मनापासून स्वागत. मंडळी, तुमच्यापैकी अनेक लोकांच्या कमेंट मला येत होत्या की दादा लक्ष्मी साधनेविषयी काही व्हिडिओ बनवा, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मंडळी, तुम्ही तुमच्या समस्या किंवा तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे, कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपल्यापैकी अनेकांना लक्ष्मी न येणे, पैसा न टिकणे आणि लक्ष्मी बंधन अशा अनेक समस्या असतात. त्यामुळे कितीही कष्ट केले तरी दारिद्र्य काही जात नसते, दुःख काही संपत नसते. या उपायामुळे, साधनेमुळे तुमचे लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तर मोकळे होतीलच, पण त्याचबरोबर लक्ष्मीचा स्थायी निवास तुमच्या घरात होऊ लागेल. त्याचबरोबर मानसिक शांती व आध्यात्मिक समाधानही तुम्हाला प्राप्त होईल. आता या साधनेसाठी तुम्हाला काही सामग्री लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो, ज्यात कुबेरांचाही फोटो असावा असा फोटो लागणार आहे. पांढऱ्या रंगाचे आसन, स्फटिक माळ आणि शुद्ध तुपाचा दिवा, चंदन, हळद कुंकू, पांढरी आणि लाल फुले आणि तांदूळ या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता लागणार आहे. हे साधना करण्यासाठी तुम्हाला पौर्णिमा किंवा मंगळवार, गुरुवार बघून रात्रीच्या वेळी ही साधना प्रारंभ करायची आहे. या साधनेसाठी रात्री 8 ते 12 पर्यंतचा काळ हा शुभ मानला जातो. साधना प्रारंभ करण्याआधी स्वच्छ स्नान करून साधनेच्या जागेला स्वच्छ करून घ्या आणि पूर्व किंवा उत्तर दिशा ही शुभ मानली जाते. साधना काळात पावित्र्य राखणे हे तेवढेच गरजेचे मानले जाते. आता साधनेची विधी ही नीट ऐकून घ्या. पूर्व किंवा उत्तर दिशेला पाट ठेवून त्यावर पांढरे वस्त्र टाकून घ्या. त्यावर लक्ष्मी देवीची प्रतिमा, तिचा अभिषेक करून स्थापना करा. पाण्याने व दुधाने अभिषेक केला तरीही चालतो मंडळी. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून धूप लावा. चंदन, हळद कुंकू, पांढरी आणि लाल फुले आणि तांदूळ या गोष्टींची आवश्यकता तुम्हाला लागणार आहे. हळद कुंकू, चंदन देवीच्या फोटोला लावा. तांदूळ हे पूर्णत्वाचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे तांदूळ अर्पण करून देवीला भोग म्हणून गोड पदार्थ, यामध्ये पेढा किंवा ज्या गोड पदार्थांचा उग्र वास येतो, जास्त प्रमाणात वास येतो, अशा गोड पदार्थांचा भोग म्हणून तुम्ही त्या देवीला अर्पण करायचा आहे.
त्याचबरोबर पानाचा विडाही तुम्हाला तेथे ठेवायचा आहे. फक्त ही साधना करत असताना गोपनीयता राखणे हे गरजेचे आहे, नाहीतर तुम्ही जी साधना करणार आहे तिची वाच्यता तुम्ही जगभर करत बसाल, मग त्याचे फळ तुम्हाला भेटणार नाही. एकांतात ही साधना तुम्हाला करायची आहे. हे झाल्यानंतर स्फटिक माळेवर या गुप्त मंत्राचा 5 माळ जप तुम्हाला करायचा आहे. म्हणजे स्फटिक माळ ही तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाईल, ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य वगैरे मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ही माळ मिळून जाईल. माळ घरी आणल्यानंतर माळ शुद्ध करून तिचा वापर करायचा आहे. आता मंत्र नीट ऐकून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर मंत्र असा आहे, ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते धनधान्य समृद्धिम मे देही दापय स्वाहा. मंडळी, हा मंत्र अतिशय गुप्त व तत्काळ फळ देणार आहे. यूट्यूबवर सहसा हा मंत्र तुम्हाला कोणीही देणार नाही, कारण हा मंत्र जास्त कोणाला माहितीही नाही. फक्त 11 दिवस शुद्ध आचरणाने सांगितल्याप्रमाणे रोज तुम्हाला 11 दिवस ही साधना करायची आहे. फक्त याची गोपनीयता तुम्हाला राखायची आहे. तुम्हाला तिसऱ्या दिवसापासूनच या साधनेची अनुभूती यायला चालू होते. अशी गुप्त साधना आणि गुप्त उपाय हे मी तुम्हाला देत असतो, तर तुम्ही ही व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. ही साधना आर्थिक समृद्धी, मानसिक शांती आणि त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीसाठी एक प्रभावी साधना म्हणून मानली जाते. सांगितल्याप्रमाणे योग्य विधी, भक्तिभाव व योग्य मंत्रजापाच्या सहाय्याने तुम्ही स्वतःच्या जीवनात देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने समृद्धी आणि संपत्ती प्राप्त करू शकता. आणि त्याचबरोबर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नाथ संप्रदाय या चॅनलला सबस्क्राईबही करा. अलख निरंजन आदेश.